राजकारणातली सासू अर्जुन खोतकर माझी सून जालन्यात रावसाहेब दानवेंची मिश्किल टिप्पणी जालना लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे आहेत त्यांची काल जालन्यातील गोलापांगरी येथे सभा पार पडली या सभेदरम्यान बोलताना त्यांनी अर्जुन खोतकर यांना सून असल्याचं म्हटलेलं आहे मी राजकारणातील सासू आहे आणि अर्जुन खोतकर माझी सून आहे अशी मिश्किल टिप्पणी जालना लोकसभा महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी केली आहे मी राजकारणातील सासू आहे आणि अर्जुन खोतकर माझी सून आहे अशी मिश्किल टिप्पणी जालना लोकसभा महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी केली आहे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खोतकर आणि दानवे यांच्यामध्ये निर्माण झालेला दुरावा दूर झालाय त्यानिमित्ताने दोन्ही नेते प्रचारासाठी एकत्रित दिसले रावसाहेब दानवे यांच्या प्रचारासाठी जालन्यातील गोलापांगरी येथे झालेल्या सभेदरम्यान रावसाहेब दानवे यांनी हे वक्तव्य केलं मी चांगलं काम केलं तुम्ही मला खासदार केलं पैसा आणणं माझं काम आहे मी राजकारणातली सासू आहे अर्जुनराव माझी सून आहे एकदा का सुनेच्या हातात कारभार गेला की सासूला फक्त आणायला सांगतात वाटायला सुना असतात असं दानवे म्हटलेलं आहे वाटत असेल तर पुढच्या वेळी अर्जुनराव यांना खासदार करा आणि मला आमदार करा मग मी गावोगावी फिरेन असं दानवे म्हटलेलं आहे राज्याचं आहे एमिसी राज्याची आहे आमची राज्य सरकार आहे आणि त्याच्यामुळं काही कार्यकर्त्याला असं वाटतं आमचं काही नाही केलं तुम्ही ही गोष्ट तुम्ही जरा समजून घ्या पैसा आणणं माझं काम आहे मी राजकारणातली सासू आहे अर्जुनराव आणि अरविंदराव मा सुना आहे आणि एकदा का सुनाच्या हातात कारभार गेला तर सासूला फक्त आणायचं सांगतात वाटायला या सुना असतात माझ्या ही गोष्ट तुम्ही जरा माझी भूमिका लक्षात घ्या तुम्ही मला खासदार केलं आणि जर वाटत असल तर पुढच्या निवडणुकीमध्ये अर्जुन रावला खासदार करा मला तुमचा आमदार करा आणि मग मी तुमच्या गावागावात यायला तयार आहे बाबा मग मला कोणी जर प्रश्न विचारला त्याचं उत्तर माझ्याजवळ आहे तुम्हाला माहिती इकडे काय दुःख आहे म्हणून अरे त्याच्यामुळं काही विकासात जाऊ द्या यार की निवडू विकासावर लढा गावात विकासाची गोष्ट करा माझ्यावर कोण का टीका करतं की म्हणते मी खानदानी श्रीमंत आहे मला त्याच्यात बोलायचं नाही मी तुम्हाला सध्या कधी म्हणणं नाही यार असं बार बार काय सांगू मी रात्री त्यांच्या गावात सुधार जिंदा सगळेला मी तुम्हाला खात्रीनाथ सांगतो मी जर कधी पिसादेवीत लीड नाही घेतली तर पुन्हा राजकारणात तुम्हाला सांगतो पिसादेवीत लीड घेतो मी जर त्यांच्या जाऊन मी लीड घेतो सरे तुम्ही तर माझ्या गाव आलेत रे केंद्रात मंत्री कोण होत असतं ज्याचा आजा केंद्रामध्ये मंत्री होता ज्याचा बाप केंद्रामध्ये मंत्री होता मग येतं बाप बी तुम्ही आजा बी तुम्ही जे मी जरी सासरा असलो तरी हे तरी सासरा असलं तरी हे माझे हे सुना आहेत पण तुम्ही आमचे बाप आहेत तुम्ही आमचे आजे आहेत तुम्हाला ठरवावं लागल की केंद्रात आपला प्रतिनिधी लागतो की नाही काही लोकांच्या डोळ्यात येतो जालना लोकसभा मतदारसंघाचा खासदार केंद्रात मंत्री झालात कसा अरे बाबा आमच्या लोकांना केलं मी जेव्हा राष्ट्रपती जवळ बसतो प्रधानमंत्र्यांजवळ बसतो तेव्हा माझ्या मतदारसंघाचे लोक माझ्या डोळ्यापुढे येतात ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी जालना